मंडळी, रेशन कार्डामध्ये कुटुंबातील सदस्यांची नावे जोडणे, काढून टाकणे यासाठीची प्रक्रिया आता खूप सुलभ झालेली आहे. भारत सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने सुरू केलेल्या नवीन सुविधेमुळे आता लोकांना रेशन कार्डमध्ये बदल करण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये वारंवार जाण्याची गरज राहिलेली नाही. हे सर्व मेरा रेशन ॲपच्या नवीन आवृत्तीमुळे शक्य झालेले आहे. या ॲपच्या मदतीने वापरकर्ते आता त्यांच्या रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांची नावे जोडू शकतात, विद्यमान सदस्यांची नावे काढून टाकू शकतात आणि कुटुंबाच्या तपशिलामध्ये सुधारणाही करू शकतात. म्हणजेच आता तुम्ही तुमच्या घरातूनच फोनवर या ॲपचा वापर करून तुमचे रेशन कार्ड अपडेट करू शकता. प्ले स्टोअरवरती मेरा राशन 2.0 ॲप तुम्हाला मिळेल. तर ह्या ॲपचं वैशिष्ट्य काय आहे? गेल्या महिन्यात भारत सरकारच्या अन्न सुरक्षा सार्वजनिक वितरण विभागाने मेरा रेशन 2.0 ॲप लॉन्च केले आहे. या ॲपच्या मदतीने वापरकर्ते फक्त एका क्लिकवर त्यांच्या रेशन कार्डची माहिती अपडेट करू शकतात. या ॲपमध्ये नवीन सुविधा जोडण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे वापरकर्त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची नावे जोडणे, काढून टाकणे किंवा माहिती सुधारणे सोपे झालेले आहे. या सुविधेमुळे लोकांना आता रेशन कार्ड संबंधित बदलांसाठी सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची गरज भासत नाही. मेरा रेशन 2.0 ॲपद्वारे रेशन कार्डामध्ये नवीन नाव जोडणे किंवा काढून टाकणे ही प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. यासाठी वापरकर्त्यांना त्यांचा आधार क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आवश्यक असेल. ॲप वापरण्यासाठी वापरकर्त्याला OTP पडताळणी करावी लागेल. त्यानंतर वापरकर्ते त्यांच्या आधार क्रमांकाचा वापर करून लॉग इन करून त्यांच्या रेशन कार्डची माहिती तपासू शकतात आणि त्यात बदल करू शकतात. मेरा राशन ॲपचे काही वैशिष्ट्ये आहेत. <clears throat> पहिला आहे, मेरा राशन 2.0 ॲप आयफोन आणि अँड्रॉइड दोन्ही वापरकर्त्यासाठी उपलब्ध आहे. आयफोन वापरकर्ते ॲप स्टोअरवरून तर अँड्रॉइड वापरकर्ते गुगल पे स्टोअरवरून डाउनलोड करू शकतात. आणि दुसरा वैशिष्ट्य म्हणजे ॲपमध्ये आधार क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल नंबर वापरून लॉग इन करा. आणि तिसरा, मोबाईलवर येणाऱ्या OTPद्वारे पडताळणी होईल. चौथा, यानंतर तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन सदस्य जोडू शकता, विद्यमान सदस्य काढू शकता किंवा कुटुंबाच्या तपशिलामध्ये बदल करू शकता.
आणि पाचवं वैशिष्ट्य आहे, तुमची विनंती संबंधित जिल्ह्याच्या अन्न पुरवठा अधिकाऱ्याकडे पाठवली जाईल. त्यांच्या मंजुरीनंतर तुमचे राशन कार्ड अपडेट केले जाईल. मेरा राशन 2.0 ॲपच्या नवीन आवृत्तीमुळे रेशन कार्डमध्ये बदल करणे आता अधिक सोपे आणि सोयीस्कर झाले आहे. या ॲपच्या मदतीने वापरकर्ते आता त्यांच्या घरातूनच त्यांच्या राशन कार्डची माहिती अपडेट करू शकतात. यामुळे लोकांना वेळ वाचेल आणि सरकारी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येईल. तर ही माहिती तुम्हाला समजली असेल. प्ले स्टोअरवर तुम्हाला हे ॲप राशन 2.0 ॲप भेटेल. माहितीपूर्वक व चांगली माहिती ॲपमध्ये आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.